हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. दुपारचे कंप्लीट तीन वाजले. आत्ताच मी ऑफिसमधून आले, जेवण वगैरे झालं आहे आणि आत्ता दुपारनंतर घरीच थांबणार आहे. गणपती बाप्पांचं डेकोरेशन वगैरे करायचं आहे, तर मग म्हटलं चला आता गणपती बाप्पांचं डेकोरेशन करायच्या आधी मी गणपती बाप्पांसाठी किंवा घरामध्ये काय काय वस्तू आणल्या ना त्या दाखवणार आहे आणि त्याच्यानंतरच व्हिडिओला सुरुवात करणार आहे आणि गणपती बाप्पांचं डेकोरेशन पण त्याच्यानंतर करायला घेणार आहे. व्हिडिओ झाल्यानंतर पुढचा व्हिडिओ येणार आहे तुम्हाला गणपती बाप्पांच्या डेकोरेशनचा. तर चला व्हिडिओ सुरू करूया, शेवटपर्यंत बघा. आणि हे बघा इथं आमचे दादा पण बसले, आत्ताच आमचे जेवण वगैरे झाले. तर चला एक एक करून आहे ना मी सर्व काही वस्तू तुम्हाला दाखवते आणि सगळ्या काही वस्तू आहे ना इथे घेऊन बसले सोफ्यावर. हॉल पूर्ण रिकामा केला आहे, सोफा इकडच्या बाजूला ठेवला आहे आणि एक कॉर्नर आहे ना शेजारच्या फ्लॅटमध्ये ठेवला आहे, कारण इथं आता गणपती बाप्पांचं डेकोरेशन करायचं आहे ह्या खिडकीला, तर त्याच्यासाठी. तर चला, तर सगळ्यात आधी ना मी दोन तीन वस्तू घरात घेतल्या आहे ना त्या तुम्हाला दाखवते. हे बघा स्टीलचं पातेलं आहे, खूप जड पातेलं आहे, ट्रायप्लायचं आहे. हे मी खास वरणाच्या फोडणीसाठी, वरणाला फोडणी देण्यासाठी घेतलं आहे. खूप जड आहे, त्याच्यावर किंमत सातशे रुपये आहे, पण ते मला तीनशे साठ रुपयाला भेटलं आहे. तर इतकं मोठं पातेलं आहे. त्याची ना नाशिकला ऑफर चालू होती का पंधरा ऑगस्ट निमित्त, तर त्याच्यामुळे ना मग मला तीनशे साठ रुपयाला हे पातेलं बसलं आहे. खूप जड आहे हे बघा, वरणाला फोडणी वगैरे द्यायला खूप मस्त आहे. माझ्याकडे एक आहे ते पण ट्रायप्लायचंच आहे, तर तेच मी वापरते, त्याच्यामुळं एकदम जड आहे. आता इथे चहाच्या दोन चाळण्या घेतल्यात, काहीतरी हे मला ऐंशी ऐंशी रुपयाला दिलं आहे. डबल जाळी आहे तिला आणि खूप हेवी आहे, एकदम दंडम आहे. तर ह्या दोन मग चहासाठी ज्या आहेत ना त्या जरा जुन्या झाल्या आहेत, तर त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता आहे ना नवीन घेऊ. आणि दुधासाठी पण लागते, तर एक दुधाला आहे, पण चहाच्या आहे ना कसं आपण चहा पावडर वगैरे ते जाळीत अटकेला असल्या असं आपण ठोकतो ना, तर त्या सर्व काही चेंबल्या होत्या आणि खराब झाल्या होत्या, जाळ्या तुटल्या होत्या, त्याच्यामुळे हे दोन घेतल्यात. आणि सगळ्यात मेन म्हणजे राहू दे ना, सगळ्यात मेन म्हणजे चॉपिंग बोर्ड लाकडी घेतलंय. माझ्याकडे आहे ते प्लास्टिकचं आहे, तर कसं आता मी किचनमधून आहे ना थोडं थोडं म्हणजे प्लास्टिक कमी करायला घेतलंय. शक्यतो किचनमध्ये प्लास्टिक नाहीच आहे, जे काय आहे ना फ्रीजमध्ये वगैरे ठेवायला किंवा बरण्या वगैरे त्याच आहे, पण असं दररोजचं वापरण्यासाठी प्लास्टिक नाही माझ्याकडे. तर जो चॉपिंग बोर्ड आहे ना तो प्लास्टिकचा, आता तो मी काढून टाकणार आहे आणि हा नवीन. तर हा मला आहे ना दीडशे रुपयाला पडला आहे, तीनशे दहा रुपये किंमत. तर हा पण मला निम्म्या किमतीत पडला. इथं अटकवायला पण आहे बघा. खूप आता जे काही गणपती बाप्पांसाठी घेतलेलं सामान किंवा घरात देवपूजेला लागणारं सामान आहे ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्याकडे हे हा मी मोदकाचा साचा घेतला आहे. माझ्याकडे आहे मोदकाचा साचा, पण हा मी प्लास्टिकमध्ये घेतला आहे, प्लास्टिकचा नाही, तो ॲल्युमिनियमचा आहे. तर मस्त आणि खूप छान, म्हणजे त्याच्यात जी डिझाईन आहे ना, रेषा त्या खूप भारी आहे, त्याच्यामुळे ना मी हा घेतला. तीस रुपयाचा आहे. त्याला इथे ना अशा अटकवायला क्लिप पण आहे, म्हणजे तुम्ही असं पॅक करून आणि ठेवून देऊ शकता. तर हा एक घेतला. हा भीमसेन कापूर आहे, ऐंशी रुपयाचा पन्नास ग्रॅम. हां, ऐंशी रुपयाचा पन्नास ग्रॅम भीमसेन कापूर आणला. त्याच्यानंतर मी केंद्रात गेले होते दिंडोरीला, तर तिथून गंधगोळी ही एक आणली आहे, चंदनाची आहे, तर ही एक गंधगोळी आणली. हे वस्तू आहे ना जर आधी घेतलेल्या, पण मी तुम्हाला दाखवल्याच नव्हत्या. ही ना अत्तर आणलंय स्वामींसाठी. फुलवाती घेतल्या दोन, तीस रुपयाच्या आहेत. तर मला आहे ना आता ज्या आपल्या आता कसं सणवार सुरू झाले, आता गणपती बाप्पा, उद्या हरतालिका, तर मला आहे ना वाती बनवून ठेवायच्या आहेत तुपाच्या, त्याच्यासाठी ना मी फुलवाती घेतल्या. तर तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. तर हा व्हिडिओ झाल्यानंतर कदाचित फुलवातीच बनवायला घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग डेकोरेशन करील. तर हे घेतलंय. आता गणपती बाप्पांसाठी हार आणलाय. माझे घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे, तर हा बघा त्या गणपती बाप्पांना हा हार घेतलाय, साठ रुपयाचा आहे. मस्त असा हार आहे. तर हा बाप्पांच्या गळ्यात नेहमीच आता म्हणजे कायमस्वरूपी राहणार आहे. जो जुना होता ना तो मी काढून टाकला आणि मग म्हटलं आता हा नवीन घेऊया. हा बघा दादा, आता आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर गणपती बाप्पांच्यासाठी मी हा हार घेतला. खूप मस्त हार आहे बघा ना, त्याची डिझाईन वगैरे एकदम छान, तसं काय असं वाटतंय सोन्याचाच हार आहे, एवढा सुंदर असा हार आहे. आणि इथे बघा मस्त असं त्याला डायमंड वगैरे दिलेलं आहे. तर मी आता गणपती बाप्पांना घातल्यानंतर पण तुम्हाला दाखवेल. मला तर खूप आवडला, एकदम मस्त असा भरगच्च आणि दिसताना ना खरोखर सोन्यासारखा दिसतो. तर हा बाप्पांना हार आणला आहे, याची किंमत एकशे नव्वद रुपये आहे, पण मला तो दीडशेला दिला आहे. हा गणपती बाप्पांना माझ्याकडे मुकुट आहे बघा, खूप मस्त असा मुकुट आहे, काहीतरी चाळीस
मुकुट नाही, मुकुट. मुकुट.
मुकुट
मुकुट.
मुकुट.
हां, तर आमच्या दादांनी नाव सांगितलं, काहीतरी चाळीस पन्नास रुपयाचा आहे, मागच्या वर्षीचाच आहे. तर यंदा काही माझा नाशिकला चक्कर झाला नाही, त्याच्यामुळे मी नवीन काही आणला नाही आहे. तर हाच मी गणपती बाप्पांना घालणार आहे. बघा व्यवस्थित ठेवून दिला होता, म्हणजे एखादी गोष्ट आपल्याकडे असली आणि ती व्यवस्थित ठेवली तर ती किती पण दिवस टिकते. तर आज मागच्या वर्षी मी काहीतरी चाळीस पन्नास रुपयाला घेतला होता. हे मी घरच्या घरी छोटासा माझ्याकडे पाट आहे, तर गणपती बाप्पा जो आपला देव्हाऱ्यातला असतो ना, तर तो गणपती बाप्पा आहे ना पाटावर ठेवायला लागतो देवान गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर.
हम्म.
तर मी हा रुमाल शिवला आहे, हा पण एक रुमाल शिवला. याला आहे ना इथे मी लेस लावली आहे, हे बघा छान आहे, थोडीशीच लेस होती, मग म्हटलं चला एक बाजूला लावूया. आणि वेल्वेटचा कपडा आहे, हा दर्शनी बाजू जी पुढची बाजू आहे ना, तर त्याच्यासाठी मग ही माझ्याकडे लेस होती, ही लावली आहे.
दर्शनी बाजूला, दर्शनी बाजूला.
आणि हा गणपती बाप्पांना चौरंगावर अंथरायला हा रुमाल आहे, चौरंगाच्या मापाचाच आहे. मागच्या वर्षी पण बाप्पांना हाच मी आथरला होता, त्याच्यानंतर ठेवून दिला होता. तर ह्या वर्षी पण हाच रुमाल आथरणार आहे. आणि मी जे आत्ता म्हणजे पौर्णिमा वगैरे केल्या, सत्यनारायण पूजा केली तर चौरंगच ठेवायचे ना, तर त्याच्यामुळे चौरंगावर हाच राहायचा माझा. तर एकदम व्यवस्थित आहे, आता तो मी ठेवून देते आणि गणपती बाप्पांच्या दिवशी काढील. स्वामी समर्थ केंद्रामध्ये मी गेले होते, तर तिथून आहे ना ही दरवाजाला लावायला पाटी आणली आहे. हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरामध्ये राहतो. तर ही पाटी आहे ना मला आता दरवाजाला लावायची आहे, तर मग म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. आणि इकडनं ना त्याला डबल टेप दिलेला आहे. तर परवा परवा गणपती बाप्पा बसतील ना त्या दिवशी मी दरवाजाला ही पाटी लावून देणार आहे. उडनमध्ये आहे. स्वामींच्या केंद्रात गेले होते ना तिथूनच मी हे रांगोळीचे तीन साचे आणले. हे गोपद्म आहे. तर बाहेर वगैरे रांगोळी काढायला आहे ना मस्त, कसं आपल्याला हाताने काढायला वेळ पण मिळत नाही, टाइम लागतो. तर मग असं साच्याची काढली ना का म्हणजे देवाच्या देवाचे साचे वगैरे आहेत, त्याच्यामुळे ना देवांचे रांगोळी पण आपल्या दारात होते. तर त्याच्यामुळं ही गोपद्माची एक आणली आहे, ही गायत्री पद्म ती एक आणली आहे, आणि लक्ष्मी पद्म. तर माझ्याकडे ना बाहेर फरचीचा तुकडा आहे, ज्या ज्या वेळेस मी घर बांधलं ना तर ग्रेनाईटमध्ये कडापे कट केले होते किचनमध्ये बेसिंगसाठी, तर तोच एक कडापा मी बाहेर ठेवले आणि मग त्याच्यावरतीच मी रांगोळी वगैरे काढते. तर ते आहे. उद्याची पण मी तयारी करून घेतली आहे.
हे बघा इथं पत्री घेऊन आले. म्हणजे पत्री आज सकाळी आमच्या इथे ना साडेसहा पावणे सातलाच पत्री विकायला दारात आले होते. लहान एक मुलगी, तर तिच्याकडून आहे ना मग ही पत्री घेतली वीस रुपयाला. ही उद्या मला पूजेला लागणार आहे. फुलं पण आणले उद्यासाठी, हरतालिकेच्या पूजेसाठी. ही सर्व काही तयारी हरतालिकेची करून ठेवली. फळं तर मिळालेच नाही अजून, तर आलेच नाही, त्याच्यामुळं फळं दुपारनंतर घेणार आहे. आणि हे डबल टेप वगैरे आणले, तर किचनमध्ये एल ई डी लावली ना त्याच्यासाठी हा डबल टेप आहे, एकदम मस्त डबल टेप आहे. आणि हा एकच आता गणपती बाप्पांचं डेकोरेशन करायचं आहे, कुठे लागेल वगैरे, तर मग म्हटलं असू देऊ. आता इथं ही दादांनी आणली, त्या दिवशी तुम्ही वारीला गेले होते त्र्यंबकेश्वरला, हा तर दादांनी दरवाजाला ज्या माळी लावेले ना तिरंगा, त्या पण दादांनी त्र्यंबकेश्वरवरूनच आणल्या होत्या. आणि ह्या पण त्यांनी ना त्र्यंबकवरूनच आणल्या आहे. हे बघा मस्त माळ आहे. तर मी आता ना हे दोन्ही बेडच्या दारांना लावणार आहे. हे बघा अशी. आणि त्यांनी ना तिरंगाचे ना पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्र्यंबकला जायला होते दोन तीन दिवस आधी, तर त्यावेळेस आणली होती, ती पण लावेली आता, ती पुढच्या वर्षी लावू. हे बघा ही पण दादांनीच आणली त्र्यंबकवरतून, दोन दरवाजासाठी हा. यावर्षी माझा काही नाशिकला चक्कर झाला नाही. दिवाळीमध्ये, गणपतीमध्ये आणि नवरात्रामध्ये ना खूप छान छान वस्तू भेटतात, ज्या अशा आपल्याला कधी भेटती नाही ना त्या सणांमध्ये वस्तू भेटतात. तर हे दरवाजासाठी दादांनी माळी आणल्या. आता याच्यामध्ये गणपती बाप्पांचं डेकोरेशनचं आहे. हा मी कपडा आणलाय तो पण तुम्हाला दाखवते. हा नेटमध्ये आहे, हा बघा लाल कलर आणि नेटमध्ये. तर चला म्हटलं काही गणपती बाप्पांना डेकोरेशनला वगैरे म्हणा किंवा कशाला लागेल, तर पन्नास रुपयाचा हा आहे, हा एवढा कपडा. हा पण नेटमध्ये पिवळ्या कलरचा आहे. हा पण मी गणपती बाप्पांच्याच डेकोरेशनसाठी आणला आहे. लाल आणि पिवळ्याचं कॉम्बिनेशन छान असतं, म्हणजे दिसायला पण ते मस्त दिसतंय, त्याच्यामुळेच मग मी हे कपडा आणलाय. आता इथं हा मला खिडकीला लावायचा आहे गणपती बाप्पांच्या डेकोरेशन मागे. तर हे बघा हा आणलाय सत्तर रुपये मीटर, शंभर रुपये मीटर सांगितला होता, खूप कटकट करून सत्तर रुपये मीटरने आणलाय. तर हा एक आणलाय. आता हा एक आणला, हा सफेद कलर मध्ये आहे, त्याच्या हा पण नेटमध्येच आहे आणि त्याच्यावर आहे ना असे डॉट डॉट आहे सोनेरी.
तर याचं मला कॉम्बिनेशन करायचं आहे आणि हा एक पिस्ता कलर आणला आहे. तर बघूया आता कसं डेकोरेशन करायचं, आता त्याला सुरुवात करायची. आणि आमच्या हा मी इथंच घेतला, आमच्या इथेच, तर खूप मला महाग पडला आहे, पन्नास साठ रुपये मीटरच भेटतो, चाळीस रुपये पण मीटर आहे, पण ठीक आहे चला. आता नाशिकला चक्कर झाला नाही त्याच्यामुळं हरकत नाही. तर हे बघा एवढी माझी आजची खरेदी झाली, म्हणजे गणपती बाप्पांची म्हणा किंवा घरातली देवपूजेची वगैरे. आणि उद्या हरतालिका असल्यामुळे ना उद्याची माझ्या हरतालिकेची तयारी पण झाली आहे. सर्व काही तांब्या पितळाचे भांडे ना घासून ठेवले. तांब्या पितळाचे भांडे घासल्यानंतर आहे ना एखाद्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावर डाग वगैरे पडत नाही. तर हे उद्या मला सर्व काही भांडे, म्हणजे हे ग्लास तर माझे दररोजचे वापरण्याचे, पण हे भांडे ना उद्या मला मंदिरात न्यायला लागतील. तर हे घासून टाकले सगळे. परडी पण उद्या घेऊन जाणार आहे मंदिरात. हे ताटं वगैरे लागतील, तर हे सगळे घासून झाले. म्हणजे उद्याची माझी पूर्वतयारी पण हरतालिकेची आजच करून ठेवली आहे. फक्त आता फळं राहिले आणायची, केळी पण आणली आहे, पण पाच फळं सांगा. तर याच्यात गणपती बाप्पांचं डेकोरेशन वगैरे तुम्हाला दाखवलं, थोडंसं घरातल्या वस्तू दाखवल्या आणि उद्याची हरतालिकेची पूर्वतयारी पण दाखवली, म्हणजे पूजेचं जे काही सामान वगैरे आणलंय ते. तर आता मी व्हिडिओचा एंड करते आणि लवकरच पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला गणपती बाप्पांच्या डेकोरेशनचा येईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.